जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी इंजिनियर जितेंद्र सुरेश पिंपळशेंडे, संचालक उडान the career academy. Okay, आज आपण बघणार आहोत की जे संकीर्ण प्रश्न आहेत ते अतिसंभाव्य जे संकीर्ण प्रश्न आहेत जे एक्झाम मध्ये हंड्रेड अँड वन पर्सेंट येण्याची गॅरंटी मी देतो. ओके, जर आपले साधारणतः शंभर क्वेश्चन घेणार, त्या शंभर क्वेश्चनचे आपण साधारणतः तीन ते चार पार्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टाकण्याचा प्रयत्न करू. जर ते संकीर्ण प्रश्न जर तुम्ही केले तर एक्झामला तुम्हाला साधारणतः दोन ते तीन मार्क हे डेफिनेटली भेटेल, हंड्रेड अँड वन पर्सेंट हा आपला शब्द आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये बघत असताना अतिसंभाव्य प्रश्नामध्ये ओके जे जे मेन महत्वाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या युट्यूबच्या माध्यमातून आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू आणि याच बेसिसवर तुम्ही जास्तीत जास्त अधिक प्रॅक्टिस कराल. ओके, तर प्रश्न क्रमांक एक, एका शेतात काही कोंबड्या व काही गायी आहेत, त्यांच्या पायांची एकूण संख्या दोनशे वीस व डोक्यांची एकूण संख्या सत्तर आहे, तर शेतात किती कोंबड्या आहेत? बघा, मी सांगितलेलं होतं क्लासमध्ये, जे कमी पायाचे आहेत त्यांना एक्स पकडा. समजा फॉर एक्झाम्पल कोंबड्याला आपण एक्स मानूया आणि गाई त्याला वाय म्हटलं तर कोंबड्याला आणि गाईला डोकं एकच राहते. मग यांच्या डोक्यांची एकत्रित संख्या दिलेली आहे X plus Y is equal to सत्तर आणि त्यांच्या पायांची संख्या दिलेली आहे. कोंबड्याला पाय राहते दोन, माहित उजोबे बब्या बरोबर, नाही तर काय खरं नाही. नेक्स्ट, गायाला पाय राहते चार, मग यांची एकत्रित संख्या किती दिलेली आहे दोनशे वीस. मग equation one and equation two, solve equation one and two. आता जर बघितलं दोन अननोन अँड दोन इक्वेशन दिसते, मग equation one multiply by two, मग काय बनेल two X plus two Y is equal to सत्तर दोन्ही एकशे चाळीस. समजा for example equation number three, मग इक्वेशन टू मधनं इक्वेशन थ्री वजा करू आपण, मग काय झालेलं असेल two X two X get cancel, four Y minus two Y nothing but two Y is equal to दोनशे वीस मधनं एकशे चाळीस गेले, ते साठ आणि ते वीस ऐंशी, म्हणजे वाय is equal to किती असणार चाळीस. बट वाय काय पकडला आपण गाई, म्हणजे गाई किती झाल्या तुमच्या चाळीस, पण काढायला काय विचारलं कोंबड्या, मग दोघांची टोटल किती होती सत्तर, तर मग एक्स is equal to सत्तर मायनस चाळीस म्हणजे एक्स is equal to किती राहणार तीस. म्हणजे त्या शेतामध्ये किती कोंबड्या असायला पाहिजे तीस कोंबड्या असायला पाहिजे. त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं उत्तर बरोबर राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न क्रमांक दोन, एका मैदानावर काही तीन चाकी रिक्षा व काही मोटारसायकली आहेत, चाकांची एकूण संख्या पंचेचाळीस व हँडलची एकूण संख्या एकोणवीस आहे, तर मोटारसायकली किती? बघा, मोटारसायकलीला चाक राहतात दोन आणि तीन चाकी रिक्षाला चाक राहतात तीन, म्हणून मोटारसायकल मोटारसायकल ला आपण एक्स पकडू आणि तीन चाकी रिक्षा रिक्षा लिहिलं तरी चालेल, याला वाय पकडू. एक्स प्लस वाय यांच्या हँडल, प्रत्येक मोटारसायकल आणि रिक्षा यांना हँडल एक असते प्रत्येकी, त्याच्यामुळे यांची एकूण संख्या एकोणवीस दिलेली आहे. आणि त्यांच्या चाकांची संख्या मोटारसायकलीला दोन चाके आणि तीन चाकी रिक्षाला तीन, त्यांच्या चाकांची एकत्रित संख्या पंचेचाळीस. आताच बघितलं आपण, इक्वेशन वन टू सॉल्व्ह करायचं आहे. या इक्वेशनला दोन ने मल्टिप्लाय करू तर काय बनेल, two x plus two y is equal to एकोणवीस दुने अडतीस. सॉल्व्ह जर केला आपण, मायनस करणार याच्यातून two x two x get cancel, three y मधनं टू वाय गेले तर वाचले किती तुमचे वाय. पंचेचाळीस मधनं अडतीस गेले, दोन आणि ते पाच म्हणजे किती झाले सात. म्हणजे तीन चाकी रिक्षा झाल्या तुमच्या सात आणि टोटल किती आहे एकोणवीस. मग एकोणवीस मधनं सात गेले तर वाचले तुमच्या मोटारसायकली किती वाचणार बारा. म्हणजे मोटारसायकली तुमच्या बारा असायला पाहिजे. म्हणून प्रश्न क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन असायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न क्रमांक तीन. एका पार्टीत चाळीस लोक एकत्र आल्यानंतर प्रत्येकाने एक एकदा एकमेकांशी हस्तांदोलन केले. हस्तांदोलन म्हणजे काय, शक्य आहे. तर एकूण किती हस्तांदोलने तयार म्हणजे एकूण किती हस्तांदोलने होतील. बघा हा कन्सेप्ट जो आहे तो एक्झॅक्ट कॉम्बिनेशनचा कन्सेप्ट आहे, म्हणजे एन सी आर. बट एवढी भानगड करण्यापेक्षा n factorial divided by n minus r factorial into r factorial. परंतु जेव्हा तुमचं एक कॉम्बिनेशन होण्यासाठी फक्त दोनच लोकांची जर गरज असेल तर बिलकुल इझी फॉर्म्युला आहे, n into n minus one divided by two जरी केलं तरी चालेल. मग एकूण लोक किती होते चाळीस गुणिला एन मायनस वन म्हणजे किती होणार एकोणचाळीस भागीला दोन, दोनचा भाग चाळीस मध्ये किती वेळा चालला वीस, मग एकोणचाळीस गुणिला दोन म्हणजे किती होणार अठ्याहत्तर आणि एक शून्य म्हणजे किती होणार सातशे ऐंशी हस्तांदोलने होतील. म्हणून प्रश्न क्रमांक तीन चं उत्तर ऑप्शन सी हे उत्तर बरोबर राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न क्रमांक चार. एका परीक्षेमध्ये तीस टक्के विद्यार्थी गणितात नापास झाले, पंचेचाळीस टक्के विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले व वीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले, तर किती विद्यार्थी पास झाले? बघा वेन आकृतीचा प्रश्न आहे हा, परंतु आपण संकीर्ण प्रश्नांमध्ये घेतलेला आहे, दोन्ही घटकांचा संबंध आलेला आहे. समजा फॉर एक्झाम्पल हा गणित विषय असेल, याच्यामध्ये तीस टक्के विद्यार्थी नापास झाले आणि इंग्रजी विषय असेल, या इंग्रजी विषयात पंचेचाळीस टक्के नापास झाले आणि दोन्हीमध्ये वीस टक्के नापास झाले. म्हणजे फक्त गणितात नापास होणाऱ्यांची संख्या किती टक्के राहील दहा, आणि फक्त इंग्रजीमध्ये नापास होणाऱ्यांची संख्या किती राहणार पंचवीस. म्हणजे एकूण नापास होणारे, एकूण नापास विद्यार्थी एकूण नापास विद्यार्थी हा किती टक्के राहणार? तीस आणि हे पंचवीस म्हणजे पंचावन्न टक्के नापास झाले. मग एकूण पास विद्यार्थी, पास विद्यार्थी, एकूण विद्यार्थी शंभर टक्के, शंभर टक्क्यांमधनं पंचावन्न टक्के नापास झाले म्हणजे वाचले किती? पंचेचाळीस टक्के दोन्ही विषयात पास होणारे विद्यार्थी असतील. म्हणजे प्रश्न क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर बरोबर राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न क्रमांक पाच, नेमबाजीच्या स्पर्धेत अचूक नेम लागल्यास पाच गुण मिळतात व नेम जर चुकला तर तीन गुण कमी होतात. संकेतने पंधरा वेळा नेम लावला तेव्हा पस्तीस गुण मिळाले, तर त्याचे अचूक नेम किती लागले? बघा, जर बरोबर जर नेम जर लागलेला असेल त्याला पाच गुण मिळत आहे, बट नेम जर चुकला तर तीन गुण कमी होत आहे. म्हणजे तीन गुण कमी होत आहे याचा अर्थ आलेल्या गुणातून तीन गुण वजा होणार आणि येणारे गुण पाच, म्हणजे एक नेम जर चुकला तर तुमचे पाच प्लस तीन म्हणजे किती? आठ गुण चालले जाणार. मग समजा असं मानू त्यानं पंधरा नेम लावले आणि पंधराही नेम बरोबर जर लागले असते, पंधरा गुणिला पाच म्हणजे त्याला किती गुण मिळाला पाहिजे? टोटल पंच्याहत्तर गुण मिळाला पाहिजे. बट त्याला मिळाले किती गुण? पस्तीस. मग मिळालेले गुण वजा करा, मग पस्तीस वजा केलं म्हणजे वाचले किती तुमचे? चाळीस गुण. हे चाळीस गुण कोणामुळे गेले? चुकीच्या नेममुळे, चुकीच्या नेमामुळे. ओके, चुकीच्या नेमामुळे चाळीस गुण गेले. एक जर नेम जर चुकला तर किती गुण चालले? आठ. मग चाळीस डिवायडेड बाय आठ म्हणजे याचा अर्थ पाच नेम हे चुकीचे लागले, पाच नेम चुकीचे लागले. म्हणजे याचा अर्थ एकूण नेम किती होते? पंधरा वेळा मारलं, पाच नेम चुकले, म्हणजे याचा अर्थ नेम किती बरोबर आले? दहा नेम त्याचे अचूक लागलेले आहेत. म्हणून प्रश्न क्रमांक पाच या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर तुमचं बरोबर राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, एका संख्येला छेचाळीस ने भागल्यास बाकी तेवीस उरते, तर त्या संख्येला तेवीस ने भागल्यास बाकी किती उरेल? आता बघा, नवीन येणारा भाजक हा पहिल्याच्या भाजकाच्या पटीमध्ये आहे, मग तुम्ही डायरेक्ट बाकीवर अटॅक करू शकता. आणि तुम्हाला सांगितलेलं होतं क्लासमध्ये, बाकी हे ऑलवेज लहान असायला पाहिजे, कोणापेक्षा आहे? भाजकापेक्षा लहान असायला पाहिजे. मग आता जर विचार केला तर छेचाळीस ने भागला तेव्हा बाकी किती उरले होते? तेवीस. मग आता तेवीस ने जेव्हा भागणार तेव्हा हंड्रेड अँड वन पर्सेंट भाग जाईल. मग तेवीस उरले होते, त्या तेवीस मध्ये सुद्धा एकदा भाग गेलेला असेल, म्हणजे बॅलेन्स एकही वाचणार नाही, परिपूर्ण भाग जाईल. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर तुमचं बरोबर आहे.
पुढील प्रश्न क्रमांक सात, शहाण्णव मीटर लांबीच्या दोरीचे बारा मीटरचा एक तुकडा असे आठ तुकडे बनवण्यास किती वेळा कापावे लागेल? बिलकुल सिंपल प्रश्न आहे. बघा, एखादी दोरी असेल, त्या दोरीला मी एक ठिकाणी कापलं तर किती तुकडे होणार? दोन. दोन ठिकाणी कापलं तर किती तुकडे? तीन. तीन ठिकाणी कापलं तर तुकडे चार. मग आपल्याला एकूण तुकडे किती करायचे आहे? आठ. म्हणजे याचा अर्थ आठ तुकडे जर पाहिजे असेल तर तुम्हाला सात ठिकाणी कापावे लागेल, सात काप घालावे लागतील. ओके, तर मग या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं उत्तर बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न क्रमांक आठ, एक व्यक्ती मंदिरात पूजेसाठी जात असताना त्याचे त्याने प्रत्येक पायरीवर पायरीच्या क्रमांका इतकी फुले ठेवली. देवाला सात फुले वाहिली तरी सुद्धा त्याच्याकडे सात फुले शिल्लक राहिली, तर मंदिराला तीस पायऱ्या असतील तर त्या व्यक्तीजवळ किती फुले होती? बघा, म्हणजे प्रत्येक पायरीवर एक फुल, म्हणजे ज्या क्रमांकाचा आहे, एक क्रमांकाची असेल तर एक, दुसऱ्या क्रमांकाची असेल तर दोन, पाचव्या क्रमांकाची असेल तर पाच, या पद्धतीत तीस पायऱ्या होत्या. म्हणजे क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारली आहे. म्हणजे फॉर्म्युला काय? N into N plus one divided by two. मग पायऱ्या तीस गुणिला काय करणार? एकतीस भागीला दोन, म्हणजे दोनचा भाग पंधरा वेळा, पंधरा तिरी पंचेचाळ आणि पंधरा एक पंधरा, म्हणजे किती झालं? चारशे पासष्ट. हे पायरीसाठी फुले लागली. देवाला त्याने किती फुले वाहिली? सात. आणि त्याच्याकडे शिल्लक फुले किती राहिली? सात. म्हणजे सात आणि सात किती झाले? चौदा. म्हणजे पाच आणि चार नऊ, सहा आणि एक सात आणि हे चार, म्हणजे सातशे एकोणऐंशी फुले त्याच्याजवळ होती. म्हणजे प्रश्न क्रमांक आठ या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर तुमचं बरोबर राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न क्रमांक नऊ, एका संख्येला चारने गुणून तीनने भागायचे होते, परंतु चुकून तीनने गुणले व चारने भागले तेव्हा उत्तर नऊ आले, तर बरोबर उत्तर काय? बघा, बरोबर उत्तर बरोबर उत्तर म्हणजे तुम्हाला एका संख्येला संख्या माहित नाही, त्या संख्येला चारने गुणून तीनने भागायचे होते, बट चुकीने म्हणजे चुकीचे उत्तर चुकीचे उत्तर काय केलं तुम्ही, त्या संख्येला तीनने गुणलं आणि चार न भागलं तेव्हा उत्तर किती आलं? नऊ. म्हणजे ती संख्या कोणती होती ती तुम्हाला मिळेल. म्हणजे काय झालेलं असेल, चार गुणिला नऊ भागीला तीन, तीन तिरी नऊ आणि चार तिरी बारा, म्हणजे ती संख्या होती बारा. मग बारा तिथे टाकायला पाहिजे, म्हणजे बारा गुणिला चार भागीला तीन, तीनचा भाग बारा मध्ये चार वेळा आणि चार चौ सोळा, म्हणजे तुमचं बरोबर उत्तर किती यायला पाहिजे होतं? सोळा यायला पाहिजे. म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं उत्तर बरोबर आहे. तर पुढील प्रश्न क्रमांक दहा, एका षटकोनाकृती मैदानावर सर्व बाजूंवर मुलांना उभे करायचे आहे. प्रत्येक बाजूंवर समान अंतरावर सतरा मुले आली पाहिजे, तर एकूण किती मुले मैदानावर लागतील? बघा, षटकोनाकृती तुमचं मैदान आहे समजा, एक दोन तीन चार पाच सहा. ओके, या बाजूने सगळ्या बाजूला तुमचे सतरा विद्यार्थी आले पाहिजे. परंतु याच्यामध्ये बघत असताना जे कॉर्नरवाले विद्यार्थी असतील ते कॉर्नरवाले विद्यार्थी हे दोनदा काउंट होणार एका साईडनी. समजा या साईडनी जर काउंट केलं, इथून मग मी या विद्यार्थ्याला सुद्धा काउंट करेल, म्हणजे असं मी सहा विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा काउंट केलेलं असेल. म्हणजे जर विचार केला तर सतरा गुणिला सहा, ओके, तर सतरा छक किती होतंय एकशे दोन, एकशे दोन विद्यार्थी पाहिजे. परंतु सहा विद्यार्थी हे कॉर्नरला असल्यामुळे एक्स्ट्रा डबल रिपीट झालेले आहे, तर सहा विद्यार्थी वजा करावा लागेल. हे दोन जाणार आणि चार, म्हणजे किती विद्यार्थी, शहाण्णव विद्यार्थी टोटल तुम्हाला लागतील. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक डी हे उत्तर तुमचं बरोबर राहील. तर याच प्रकारचे पुष्कळ सारे संकीर्ण प्रश्न आपण पार्ट वाईज आपण तुमच्या मार्फत आपण युट्यूबच्या द्वारे टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न सरावासाठी जर पाहिजे असेल तर आपला UDAAN the career academy Telegram सुद्धा चॅनल आहे आणि त्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा मी जसा वेळ मिळाला तर ज्या पद्धतीचे आपण क्वेश्चन युट्यूब मध्ये घेतलेले आहेत त्याच घटकांवर सरावासाठी तुम्हाला टेलिग्राम या चॅनलवरती आपण देण्याचा प्रयत्न करू. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला एक थोडस इंटरेस्ट आला पाहिजे का नाही बुवा आम्ही जे काही कार्य करत आहोत ते विद्यार्थ्यांच्या कुठेतरी भलं होऊन राहिलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आपल्या UDAAN ACADEMY Chandrapur या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.